नमस्कार मित्रांनो, सुप्रभात, good morning, good afternoon, good evening. हे याच्यासाठी म्हणतो आहे की आपण कधी पण हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या फायद्यासाठी अशा वरील माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा यूट्यूब बघत असला तर. चला तर बघूया, आपण जर पेपर बघण्यासाठी आपण वेबसाईट किंवा डाउनलोड करतो का ॲप डाउनलोड करतो. आज ॲप डाउनलोड करण्याची गरज नाही. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम गुगलवर जावं लागेल. गुगलवर गेल्यानंतर पेपर इथं डेली पेपर सर्च करावं लागेल. इथे सर्च बारमध्ये सर्च करा आणि प्रथम जी वेबसाईट आहे तिथं क्लिक करा, डेली पेपर. हे बघा, तुमच्यासमोर असा पेज ओपन होईल. तुम्हाला जे बघायचं ते बघू शकता समोर. आता तमिळ, तेलुगू, इंग्लिश, मराठी. आता देवी मराठी आपण पेपर हे बघा तुमच्यासमोर होतं. अशा प्रकारे तुम्ही करू शकता.